उपवासाचे तेलकट पदार्थ खाऊन तुम्ही कंटाळले असाल तर अतिशय कमी तेलामध्ये तयार होणारा हा नाश्ता एकदा तुम्ही उपवासासाठी नक्कीच बनवून बघा. खाणारा प्रत्येक व्यक्ती तुमचं कौतुक नक्की करेल. अतिशय जाळीदार हलका फुलका हा नाश्ता आहे. अतिशय कमी वेळामध्ये सुद्धा तयार होतो. फक्त व्हिडिओमध्ये सांगितलेल्या काही टिप्स फॉलो करा म्हणजे तुमचासुद्धा डोसा अतिशय मऊसूत असा तयार होईल. चला तर मग फार जास्त वेळ खर्च न करता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला छान वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता किती मऊसूत असा हा डोसा आपण इथे बनवलेला आहे. घरातल्या सर्व व्यक्तीला खूप जास्त आवडणारा आणि पोटभरीचा हा पदार्थ आहे. एकदा तुम्ही या उपवासाला नक्कीच ट्राय करून बघा. याबरोबर आपण बटाट्याची चटणीसुद्धा तुमच्यासोबत शेअर केली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी हा नाश्ता बनवण्यासाठी आपण वरईचे तांदूळ पाण्यामध्ये टाकून घेऊया. इथे अर्धा कप वरईचे तांदूळ आपण या पाण्यामध्ये टाकलेले आहेत. याला तुम्ही उपवासाचे तांदूळ किंवा भगरसुद्धा म्हणू शकता. यामध्येच आपण दोन टेबलस्पून एवढा साबुदाणा टाकून घेतलेला आहे. हे एकदा छान असं धुवून घ्यायचं आणि नंतर यामध्ये पाणी टाकून हे भिजत घालायचं आहे आठ ते नऊ तासासाठी. आठ ते नऊ तासासाठी भिजू घातल्यामुळे वरईचे तांदूळ आणि साबुदाणा छान असा टम्म फुगतो. बघू शकता आठ ते नऊ तास झालेले आहेत आणि आपले वरईचे तांदूळ आणि साबुदाणासुद्धा छान असा टम्म फुगलेला आहे. आता आपण भिजत घातलेला वरईचा तांदूळ आणि साबुदाणा एका चाळणीवरती काढून घेऊया. म्हणजे यामध्ये असलेलं एक्स्ट्रा पाणी या खालच्या भांड्यामध्ये पडत राहतं. यासाठी वरईचे तांदूळ आणि साबुदाणा आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून बारीकसर वाटून घ्यायचं आहे. त्याआधी यामधलं पाणी सर्व निथळून घ्यायचं आणि नंतरच मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून बारीकसर वाटून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार यामध्ये आपल्याला पाणीसुद्धा टाकायचं आहे, पण सर्वात आधी अशाच पद्धतीने वाटून घ्यायचं आणि नंतर यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. इथे आपण हे वाटण्यासाठी अर्धा कप इतकं पाणी वापरलेलं आहे आणि यामध्ये आपण दोन चमचे इतकं दही वापरलेलं आहे. दोन चमचे म्हणजे दोन टीस्पून इथे दही वापरलेला आहे.
मऊसूत जाळीदार डोसे बनवण्यासाठी आपलं बॅटरसुद्धा छान असं तयार झालेलं आहे. अतिशय परफेक्ट हे बॅटर इथे तयार झालेलं आहे. अजिबातही भगराच्या गाठी यामध्ये शिल्लक ठेवायच्या नाही. तयार केलेलं बॅटर आता आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढलेलं आहे. आता हे बॅटर आपण फर्मेंट होण्यासाठी ठेवून घेऊया. यामुळेच आपले डोसे चवीला अतिशय छान असे तयार होतात. मिक्सरच्या पॉटमध्ये हे बॅटर तयार करत असताना आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. फार जास्त पाणीसुद्धा टाकायचं नाही. अतिशय स्मूथ असं हे बॅटर आपल्याला डोसे बनवण्यासाठी तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता अतिशय स्मूथ असं हे बॅटर इथे आपलं डोसे बनवण्यासाठी तयार आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये अगदी थोडंसं पाणी घेऊन सुद्धा मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर फर्मेंट होण्यासाठी आपण झाकण ठेवून एका बाजूला ठेवून घेऊया. जिथे आपण इडलीचं बॅटर फर्मेंट होण्यासाठी ठेवत असतो तिथेच हे बॅटर आपल्याला फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. रात्रभरासाठी हे बॅटर मी अशाच पद्धतीने झाकून ठेवत आहे. डोस्यासोबत खाण्यासाठी आज आपण चटणी बनवणार नाही, यासाठी आपण बटाट्याची चटणी बनवून घेऊया. चटणी बनवण्यासाठी सर्वात आधी तीन मोठ्या आकाराचे बटाटे मी उकडून त्याच्या साली काढून घेतलेले आहेत. आता आपण बटाट्याची चटणी बनवून घेऊया. बटाट्याची चटणी बनवण्यासाठी अगदी थोडंसं तेल कढाईमध्ये मी टाकलेलं आहे, साधारण अर्धी पळी. आता यामध्ये आपण अर्धा चमचा इतकं जिरं घातलेलं आहे. जिरं छान असं तळसून घ्यायचं आणि नंतरच यामध्ये आपल्याला एक मुठ्ठी भरून शेंगदाणे टाकून घ्यायचे आहे. या चटणीमध्ये शेंगदाणे खूप छान लागतात, म्हणून तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. हे शेंगदाणेसुद्धा या तेलावरती छान असे आपल्याला तळसून घ्यायचे आहेत. आता यामध्ये एक चमचा मिरची पेस्ट टाकलेली आहे. इथे मी हिरवी मिरची पेस्ट वापरलेली आहे. याऐवजी लाल तिखटाचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता. आता यामध्ये आपण बटाटासुद्धा टाकलेला आहे. अतिशय कमी प्रमाणामध्ये इथे मी चटणी बनवत आहे, यामुळे इथे फार जास्त बटाटा वापरलेला नाही. यामध्येच एक चिमूटभर लाल तिखट घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. ही चटणी बनवण्यासाठी फक्त एका बटाट्याचा मी वापर केलेला आहे. याऐवजी चटणी तुम्ही जास्तसुद्धा बनवू शकता. बघू शकता इथे आपली उपवासाची बटाटा चटणीसुद्धा तयार झाली आहे. बघू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी आपलं बॅटरसुद्धा छान असं जाळीदार आणि हलकं-फुलकं इथे तयार झालं आहे. याचेच आज आपण इथे डोसे बनवणार आहोत. हे बॅटर बघून तुम्हाला वाटत असेल की हे बॅटर फार जास्त पातळ आहे आणि हे बॅटर नक्कीच पातळच आहे.
तरीसुद्धा याचे आपण पातळ डोसे बनवून घेऊया, कारण आपला तवा परफेक्ट असा डोसा तवा नसल्यामुळे आपल्याला इथे पातळ डोसे बनवून घ्यायचे आहे. हे डोसे जरी आपल्याला मऊ लुसलुशीत बनवायचे आहे तरीसुद्धा यासाठी हे बॅटर अतिशय परफेक्ट असं हे तयार आहे. यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आपलं बॅटर पातळच आहे, तरीसुद्धा एक ते दोन मिनटं छान असं फेटून घ्यायचं. एका तव्याला छान असं तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आणि नंतर यावरती हा डोसा टाकून घ्यायचा आहे. व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने इथे हा डोसा टाकून घेत आहे. या तव्याचा मधला भाग थोडासा उथळ असल्यामुळे अशा पद्धतीने मी हा डोसा इथे टाकून घेतलेला आहे. बॅटर छान असं पातळ असल्यामुळे या तव्यावरती छान असं स्प्रेड झालेलं आहे. जोपर्यंत हा डोसा वरच्या साईडने छान असा कोरडा दिसत नाही तोपर्यंत हा डोसा आपण उलटवायचा नाही किंवा याला हातसुद्धा लावायचा नाही. जेव्हा हा डोसा सर्व बाजूंनी कोरडा दिसेल तेव्हाच या डोस्याला तेल लावून घ्यायचं आहे. डोस्याच्या काठाने मी तेल लावून घेतलेलं आहे आणि वरच्या साईडने सुद्धा ब्रशच्या मदतीने तेलाचा हात फिरवून घेतलेला आहे. या डोस्याचा काठाचा भाग थोडासा ब्राऊन दिसू लागला की समजून जायचं आपला डोसा एका साईडने परफेक्ट झालेला आहे. मग तुम्ही या डोस्याला पलटवूसुद्धा शकता, दोन्ही बाजूनीसुद्धा भाजू शकता. बघू शकता सर्वात आधी या कडा थोड्याशा हलक्याशा आपल्याला उचलून घ्यायच्या आहेत आणि नंतर हा डोसा आपण पलटवून घेऊया. पलटवायच्या आधी यावरती आपण तयार केलेली उपवासाची चटणीसुद्धा ठेवून घ्यायची आहे आणि नंतरच हा डोसा आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. फार जास्त कुरकुरीत नाही, अतिशय मऊसूत असा हा डोसा तयार झाला आहे. तरीसुद्धा चवीला अप्रतिम असा हा डोसा तयार झालेला आहे. कमीत कमी तेलामध्ये हा नाश्ता तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. बघू शकता खालच्या साईडने अतिशय छान असा रंग आपल्या डोस्याला आलेला आहे. पुन्हा एकदा या तव्याला मी तेल लावून घेतलेला आहे आणि यावरती आपण डोसा बॅटर पुन्हा एकदा टाकून घेऊया. डोसा बॅटर टाकल्यानंतर तवा हलकासा हलवून घ्यायचा, म्हणजे हे बॅटर तव्यावरती सर्व बाजूंनी एकसारखं पसरवल्या जाते. जिथे बॅटर कमी वाटत असेल तिथे सुद्धा बॅटर आपल्याला टाकून घ्यायचं आहे व्हिडिओ दाखवलेल्या पद्धतीने. अशाच पद्धतीने मी इथे हे तीन डोसे तयार करून घेतलेले होते. डोसे बनवण्याची ही पद्धत अतिशय साधी आणि सोपी आहे. जर तुम्हाला या बॅटरपासून डोसे बनवायचे नसतील तर तुम्ही उपवासाची आंबोळीसुद्धा बनवू शकता.
उपवासाची आंबोळी कशी बनवायची याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आधीच अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. बघू शकता वरच्या साईडने आपला डोसा पुन्हा एकदा छान असा कोरडा झालेला आहे आणि काठाच्या साईडने छान असा हलकासा ब्राऊन रंगसुद्धा आलेला आहे. अतिशय मऊसूत आणि कमीत कमी वेळामध्ये तयार होणारे हे उपवासाचे डोसे तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आपण वापरत असलेला हा तवा परफेक्ट डोसा तवा नाही तरीसुद्धा जाळीदार आणि हलका फुलका असा हा डोसा आज इथे मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. अतिशय हलका फुलका आणि पातळ हा डोसा आहे आणि मऊ लुसलुशीत आहे. उपवासाची इडली कशी बनवायची हा सुद्धा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती आधीच अपलोड केलेला आहे. तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.